अगं ती पलीकडून एक आहे.
अरे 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 बघ आता या मुरळीबाईने काय खेळ केलाय.
वा वा आता बघा आता आता मुरळी मुरळीबाई दिवट्याने आता नेमकं कुणीकडे बघायचं?
काय
त्यांचं आता पंचायत झाली ना, आता नेमकं ही काढ का ती काढ.
तिकडे मालदार पार्टी दिसेल तिकडे बघायचं.
आता ह्या माल लावतो काय बाबा, तिचे डाग मोडून खाल्ले तरी मुरळ दिवट्याचं बागन चार सहा वर्ष.
हा मुरळीबाई, हा
ते लाव का मग याला
ए
काय भंडार लावा
भंडार?
भंडार लावायचा मुरळीबाई.
भंडार.
हो, त्यांना म्हणा असं खाली वाक.
काय अगं तिकडे माग भंडार लावायचे का पुढे लावायचा असतो मुरळीबाई?
काय झालं? आव आव तिकडं गुपित मसोबा असतो.
नाही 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 मुरळीबाई, कंपाळाला भंडार लावा सुंदर त्यांच्या.
हा खायला मागतय.
ए
ए, खाऊ नको म्हणा पिवळा हाकचीन.
देवट्या
वा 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 वा,
खिशात हात घाला, खिशात हात घाला देवट्या.
जागरण झाल्यासारखं वाटलं पाहिजे मुरळीबाई. हा राग रशाचं गिऱ्हाईक आहे तुझं ते आता. हा मालावाले, हा एक पेशंट तपासलं की तीनशे घेत,
ओ हे लावला भंडार,
जास्त घेतील.
एक हजार.
हा,
वा वा
हे लावलं
वा
वा वा,
भंडार,
वा वा,
पट्टीपेक्षा जास्त.
ही झाला खंडेरायाचा मान. आता अंबाबाईचं कुंकू लावा.
दागाचा घोटाळा झाला. वा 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 वा, हे अंबाबाईचं कुकू चिकू लावलं.
हे लावलं अंबाबाईच.
अय कुंकू,
आता लाव, आता लावते तुमच्या. काय झालं?
अरे अंबाबाईचं म्हणा.
हा
हे लावा लक्ष्मी आईचं. वा वा, लक्ष्मी आईचा त्रिशूळ काढा देवट्यांना. वा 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 मुरळीबाई,
आ
शेजारीचा फोटो येऊ द्या बरं का तिथं, तिथं ती राहील तशीच.
त्यांच्या नाही ना उद्या तसंच ध्यानात यावा. हा
शेजारीन बाईचा फोटो येऊ द्या म्हणतो तिथं.
हा बघा आता काय ड्युटी, काय ड्युटी मुरळीबाई तुमच्या लायकीची दिसते. मुरळीबाई, ए मुरळीबाई, ए मुरळीबाई, अरे दिवट्याला बाईची सवय दिसती, त्याला कुरकुल्या.
अगं माझं पिलू, अगं माझं पिल्ल, काय झालं? अगं बा, कस काय दिसतो माझा अंतुल्या?
आओ
आंतोळ्या
मुरळीबाई, वा वा, काय जोडा दिसतोय तुमचा आता.
हा ओ ओ वाघोबा,
सुंदर पैकी.
हो हा
सगळं लावलं ह्याला. त्याच्या भोयाची केस लय वाढले ती, याची आबरू काढू काय?
हा मग आबरू नाही त्याला आबरू म्हणतात.
हा तेच र.
ए मुरळीबाई, बदल बदल.
हा आव.
वा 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 मुरळीबाई, आता ते राहिलं ना अंबाबाईचा कुंकू चुकू लावलं, खंडेरायाचा भंडार लावला, भैरवनाथाचा गुलाल लावला,
अजून काय राहिलं का? हा हा
लाव लाव लाव.
आणि ते काय राहिलं रे गोंधळे बुवा?
हा तिला इटाला काळा बोचा लाव ना.
ए
बुका बुका.
काळा बुका बुका म्हणते त्याला.
का म्हणतात?
हा नाही
मुरळीबाई वा, आता तुम्ही एक काम करा, दोघा तुम्ही दोघ जण जोडीने खंडेरायाच्या दर्शनाला या.
हा हा
डॉक्टर बाईला म्हणा तुम्ही बस आता वाट बघत,
कुठं?
चला
जोडीने तिकडून या पलीकडून.
स्केल कमी कर रे.
आता डॉक्टर बाई म्हणतात बघता बघता खेळ व्हायचा बघा आता.
हो
आ
मुरळीबाई, देवाला बेल भंडार व्हायचं सांगा आणि एक दोन पेशंटचे पैसे ठेवा म्हणा तिथे देवाच्या समोर.
हा हो, इकडे या. भंडारा महादेवाला
मुरळीबाई
स्केल कम केला का?
बेल कुठे? बेल कुठे?
हा नाही, भंडार भंडार व्हायचा.
भंडारा व्हायचा.
भंडार बेल भंडार म्हणते त्याला.
बेल बेल नाही, बेल पाडी ती दिवट्याचं मुरळी.
वाघोबा, तिकडे काहीतरी घोळ झालेला दिसतोय.
हो दिसतंय का काहीतरी?
बसताना फुलचडी घालून बसलं, अर्धीच कस काय राहिली?
आय!
वा वा वा.
बिबट्या खिशात हात घाला.
वाघोबा,
हॅलो,
हो
हे सारं पिवळं पिवळं काय झालंय?
तो खाल्ले
आमरस खाल्ला होता का काय?
लापसी
आमरस खाल्ला असं डॉक्टर नाही.
मोठ्या.
हा मुरळीबाई, वा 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 वा.
ते बघा, ते बघा, मोठ्या घरचा मोठ्या नोटा.
हा मुरळीबाई तशी नाही, ते ड्युटी बा ड्युटी
कस?
आता एका गाण्यावरती
पाहुणे आणि खंडे राजा एका गाण्यावरती तुमच्या बरोबर सुंदर डान्स करणार आहे.
हाजरी द्यायची आहे देवाच्या दारामध्ये.
पटकन पटकन
आय.
धरा धरा धरा.